आता टाळ्या वाजवायला हरकत नाही या कलावंतांसाठी. खरं तर मी भाग्यवान आहे, आयोजकांचे धन्यवाद. असे सुंदर कलाकार देतात. कधी कधी असे साथीदार मिळतात, साडेसाती लागायची पाळी येते. एक विसुमाऊली आपल्या या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जो कोणी स्वतःला वैष्णव म्हणून घेतो त्याची खरी कमाई, त्याची खरी मिळकत सांगतात. काय? नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी. जो वैष्णव म्हणून स्वतःला म्हणून घेतोय, खर तर दुर्दैवानं काही काही गोष्टी आम्हाला अजून बारकाईने सांगावं लागतात. मी शैव सांगितला, मी सुक्त सांगितला, मी शाक्त सांगितला, मी गाणपत्यही सांगितला, पण खरा वैष्णव कोण? इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. वैष्णव कोण असतो?
वैष्णव जन जो जेने कहिजे पीड पराया जाने रे. वैष्णव जन जो जेने कहिजे पीड पराया जाने रे.
वैष्णवाच्या अनेक प्रकारे व्याख्या केले. कोण वैष्णव? जो पीड पराई जाणे रे, जो दुसऱ्याचं दुःख आपलं दुःख समजतो. नारदाने नारदी भक्ती सूत्रामध्ये फार गोड वर्णन केले. या विषयात दोन प्रकारचे वर्ग आहेत. एक मत सुखे सुखित्वम, एक तत् बुडाबुडी. वारे जमाने तेरी हद हो गई, बीवी हमदर्द माँ सरदर्द हो गई. जे का रंजले गांजले त्यासी. हे वैष्णवाचं लक्षण आहे, जो पीड पराई जाणारे. अरे दुसऱ्याचं दुःख ज्यावेळेस आपलं दुःख वाटते त्याला वैष्णव म्हणा एक, किंवा वैष्णव
वैष्णव तो
वैष्णव त्यांना वैष्णव मनोजया अवघी हे रावणाची. भगवान श्रीरामचंद्राची मूर्ती आहे लोखंडाची आणि रावणाची मूर्ती आहे सोन्याची. प्रामाणिकपणे सांगा, इथं बसलेल्या मंडपातल्या प्रत्येकानं तुम्ही कोणती मूर्ती घ्याल? कोणती मूर्ती उचला? संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया.
ह्यांना वैष्णव म्हणा. संकल्पावी माया संसाराची. पण दुर्दैवानं खरं सांगू का महाराज, आमचा संसार सुटत नाही म्हणून आमचा परमार्थ चांगला यशस्वी होत नाही. अरे आपण सगळेजण भक्ती करतो, तर आमची भक्ती सगळ्यांची का श्रेष्ठाला जात नाही? त्याचं कारण आहे महाराज, या विश्वात चार प्रकारचे वर्ग सांगितले. एक आहे जिज्ञासू, एक आहे अर्थार्थी, एक स्वार्थी आणि चौथा आहे ज्ञानी. जो ज्ञानी भक्त या सगळ्या विश्वाचं नाशवंतपण जाणतो तो खरा वैष्णव. वैष्णव जन तो, अरे जो दुसऱ्याचं दुःख आपलं दुःख मानतो तो खरा वैष्णव आहे. त्या वैष्णवाची खरी जोडीच काय असेल? संकीर्तन वैष्णवांची जोडी. एक जण उठला महाराज, आम्ही सर्वजण त्या भवसागरातून निघालो. सगळेजण युद्धामध्ये जसे योद्धे उड्या टाकतात तसे आपण सगळं अक्षय सुखाच्या प्राप्तीकरिता आणि आत्यंतिक दुःखाच्या निवृत्तीकरिता प्रयत्न करत आहोत. प्रत्येकाला दोन गोष्टीची गरज आहे. एक, अक्षय सुखाची प्राप्ती. सुख कोणाला नको आहे महाराज? बोला बोला बोला. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे. तर प्रत्येकाला सुखाची, नितांत सुखाची गरज आहे, अक्षय सुखाची गरज आहे आणि आत्यंतिक दुःखाच्या निवृत्तीची गरज आहे. अक्षय सुखाची प्राप्ती आणि आत्यंतिक दुःखाची निवृत्ती नाम मोक्ष मुक्तीची गरज आहे. आपण सर्वजण मुक्ती मिळवण्याकरता, मोक्ष मिळवण्याकरता अहोरात्र प्रयत्न करत आहोत. जशी त्या अर्जुनाची गत झाली होती त्या रणांगणामध्ये, तसे आपण सर्वजण रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या न्यायानं आपण संघर्ष करत आहोत, लढत आहोत. पण खरं सांगा महाराज, आपण एवढे जण जरी अखंड प्रयत्न करत असलो तरी प्रत्येकाच्या हिश्श्याला ते अंतिम साध्य, अंतिम विजयाची माळ गळ्यात पडत नाही. अनेक योद्धे जरी रणांगणामध्ये उतरलेले असले युद्धासाठी, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडत नाही. माऊली गोड वर्णन करतात. आस्थेचिया महापुरी रिघता ती कोटीवरी, परिप्राप्तीची ये पैल तिरी विपाईला रिघे. अरे प्रयत्न सगळेच करतात, सगळ्यांच्या प्रयत्नाला यश येत नाही. का यश येत नाही? कारण आमचे प्रयत्न ते पराकोटीचे राहत नाही. या कलियुगामध्ये जर तरून जायचं असेल, या कलियुगामध्ये जर आपल्याला हा भवसंसार भवसागर जर तरून पलीकडे जायचा असेल, महाराजांनी सांगितले कलियुगी उद्धार.
आता टाळ्या वाजवा, आता टाळ्या. उलटे प्रमाण म्हणून तुमची परीक्षा मला घ्यायची नाही. एक सवय पडली आहे महाराज, आणि हा फार उच्च प्रतीचा आनंद आहे. ज्याला भजनातला थोडाफार काही कळते ना, आता पाटाला कळत असेल, पाटाला कळत असेल, ही एक जुगलबंदी आहे आमच्या आमच्या आमच्यामधली. आपण सगळे कलियुगामध्ये जन्माला आलो, अवताराला आलो. सकळांसी येथे आहे अधिकार, सगळ्यांना एका गोष्टीचा अधिकार आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये जर उद्धार व्हायचा असेल हरीच्याच नावानं होते. ते दोन तीन आपण मागे जे आपण विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं जर महाराज चरित्र पाहिलं, जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र जर पाहिलं, तुकोबारायांना जर एकदा असं वाईट वाटू लागलं, एकदा तुकोबाराय खिन्न होऊन बसले. एकाने विचारलं, महाराज काय झालं? जगद्गुरु आहात, जगाचे सगळे ज्ञाते आहात, विठ्ठलाचे भक्त आहात, काय झालं नाराज व्हायला? तुकोबारायांनी सांगितलं, माझा असा काही काळ आहे जो मला नामाच्या आड येतो. मला काय काय प्रसंगाला नाव घेता येत नाही, कधी कधी घेता येत नाही. शिंक जांभई खोकला, आणि जीवनाची गंमत सांगू काय महाराज? बघा, संतांचे विचार आणि आमच्या विचारामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आम्ही एखादी शिंक आली की राम म्हणतो, शिंक आली की आम्हाला वाटतं मी देवाचं नाव घेतलं बरं झालं. आमचं जगणं, शिंक जांभई खोकला आली की देवाचं नाव त्यावेळेस आमच्या मुखाला येते, आम्हाला बरं वाटतंय. पण तुकोबाराय म्हणतात, हे तीन जेव्हा मला येतात त्यावेळेस माझा वेळ वाया जातो. आमचा किती वेळ वाया जात असेल महाराज? परवा त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य चैतन्य महाराजांचे गोड चिंतन ऐकायला मिळालं. मानवाला आपल्या एका दिवसाचं 24 तासाचं आयुष्य देवानं आपल्याला दिले. 24 तासामध्ये नाही तुम्हाला एक तास भगवंताचं स्मरण करता आलं, हरकत नाही. 23 तास तुम्ही स्वतःसाठी जगा, एक तास द्या. एक तास जरी तुम्हाला शक्य नाही, अर्धा तास तरी भगवंतासाठी, संतांच्या विचारासाठी द्या, शक्य नाही. एक जण म्हणाला, महाराज माझ्याकडे वेळच नाही, 15 मिनिट, 10 मिनिट. महाराजांचं म्हणणं आहे किमान 5 मिनिट तरी तुम्ही दिवसातून दोन गोष्टी करत जा. एक, श्री ज्ञानेश्वरीच्या 5 तरी ओव्या वाचत चला आणि गाथ्यातले किमान 5 तरी अभंग वाचत चला. एक जण म्हणाला, महाराज मला वाचताच येत नाही. महाराजांनी त्याच्यावरही सोल्युशन सांगितलं. गुरुवर्य चैतन्य महाराजांचं फार गोड चिंतन आहे. महाराज म्हणाले, एखाद्याला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही ना, वाचू नको, तू काय कर, श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ उघड आणि त्या ओव्यांवरून नुसतं बोट फिरव, वाचा ज्ञानेश्वरी. पण दुर्दैवानं खरं सांगू काय महाराज, आम्ही ऐकतो पण त्याची अंमलबजावणी बऱ्याचदा होत नाही. आपला विषय काय चालला होता? शिंक जांभई खोकला, इतका वेळ वाया गेला. संतांचा इतका वेळ वाया गेला वाटतोय, आमचा तेवढा वेळ सार्थकी लागल्यासारखा आम्हाला वाटतोय. या विश्वामध्ये हा भवसागर तरून जाण्याकरता तुकोबारायाने नामाचाच आधार घेतला. एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एकच सांगितलं, आम्हाला दुसरं काहीच नाही, आम्हाला फक्त नामाचाच आधार आहे या कलियुगामध्ये. एक महात्मा गंगेच्या तटावर बसला होता आणि एक माणूस पळत पळत आला आणि नदीत उडी टाकून पलीकडे जायचा प्रयत्न करू लागला. त्या महात्म्याने सांगितलं, ओ बाबा, बाबा, काय झालं, कुठं जाताय? मला पलीकडे जायचंय. नदी ताट भरून वाहत होती. तर त्या महात्म्याने सांगितलं, एक काम करा ना, तुम्हाला पलीकडे जायचंय ना, आपण सगळे नदीकाठचे लोक आहोत, मन्याड नदीची फार मोठी कृपा आपल्या सगळ्यांवर आहे. आमच्या नंदगाववरून ही नदी खाली तुमच्या गावाला येते. आम्ही लहानपणी पोहायला शिकलो. त्या बाबाने सांगितलं, कसं जाताय? तो म्हणाला, माझ्या प्रयत्नाने मी जातो. त्या बाबाने सांगितले, काम करा, नदी काठोकाठ भरून वाहते, फार धोका आहे, भवनदीमध्ये अनेक विकार आहेत, अनेक तुम्हाला प्रतिबंध येतील. मग माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्हाला जर पलीकडे जायचं असेल ना, एक काम करा ना, काय करा, सांगड जुन्या काळामध्ये सांगडीवर आपण जात गेलो ना नदीपासून, त्या बाबाने सांगितलं, काय करा, तुम्ही सांगड घ्या आणि त्या सांगडीच्या आधारावर पैल तीराला जा. हा थोडा अतिशहाणा होता. तो म्हणाला, सांगडीची काय गरज आहे, माझ्याकडे दुसरे भरपूर साधनं आहेत, मी त्या साधनाचा वापर करतो पलीकडे जाण्याकरता. काय करता? काय नाही म्हणे, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे. त्यानं ट्रॅक्टरचं टायर मागवलं, मोठं टायरचं ट्यूब असते, मोठी ट्यूब, तिला हवा मारली, चेक केलं. काय सांगड लावल्या म्हणजे तुम्ही जुने माणसं काय सांगत बसता, आम्हाला सांगडीची गरज नाही, मी या टायरच्या बळावर पलीकडे जातो. त्या बाबानं टायरमध्ये स्वतःला बसवलं, हवा चेक केली आणि पलीकडच्या काठावरून त्यानं त्या नदीमध्ये उडी मारली. तो नदीमध्ये उडी मारायला आणि वरून नंदगावकडून येड्या बाबळीचं फरोल यायला एकच वेळ झाली. उडी मारल्या मारल्या जे टायर पंक्चर झालं, तिसऱ्या दिवशी खाली आटकळला निघाला. म्हणे वायाची उपाधी.